सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकशाहीच्या दृष्टीने संवेदनशील मुद्दा भारत निवडणूक आयोग यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला आहे. आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. मात्र याच दिवशी महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री मायाक्का देवी मंदिराच्या वार्षिक यात्रेचा मुख्य दिवस असल्याने मतदान प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरवर्षी या यात्रेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर व सोलापूर या चारही जिल्ह्यांतून हजारो बैलगाड्या आणि लाखो भाविक सहभागी होतात. अनेक कुटुंबे 2 ते 3 दिवस आधीच यात्रेसाठी रवाना होत असल्यामुळे मतदानाच्या दिवशीच यात्रा असल्यास ग्रामीण भागातील मतदार मोठ्या संख्येने मतदानापासून वंचित राहण्याची गंभीर भीती व्यक्त होत आहे. परिणामी मतदानाचा टक्का लक्षणीयरित्या घटण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे स्थानिक पातळीवर सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सदर विषय आयोगाच्या आयुक्त व सचिवांच्या निदर्शनास आणून देत अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. या संदर्भात आज मुंबई येथे सुरेश काकाणी, सचिव, निवडणूक आयोग यांची प्रत्यक्ष भेट घेण्यात आली. तसेच आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याशी दूरध्वनीद्वारे सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान लोकशाहीचा मूलभूत हक्क अबाधित ठेवणे आणि मतदारांचा व्यापक सहभाग सुनिश्चित करणे या दोन्ही बाबी अत्यंत महत्त्वाच्या असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या अनुषंगाने आयोगाकडून सोलापूर, सांगली, सातारा व कोल्हापूर या चारही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून तात्काळ सविस्तर अहवाल मागविण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सदर अहवालांच्या आधारे परिस्थितीचा आढावा घेऊन मतदान प्रक्रियेवर परिणाम होणार नाही यासाठी सकारात्मक व योग्य तो निर्णय घेतला जाईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. लोकशाहीतील प्रत्येक मताचे महत्त्व लक्षात घेता भाविकांची आस्था आणि मतदानाचा अधिकार यांचा समतोल साधणारा निर्णय निवडणूक आयोगाकडून घेतला जाईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दरम्यान या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांनीही निवडणूक आयोगाकडे निवेदन सादर करून मतदानाच्या तारखेबाबत पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.